योजनेच्या माध्यमातून महिलांना ते आमच्या म्हणजे सगळ्या आमदारांकडे महिला येतात, त्यांचा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी येत आहे, शिलाई मशीन भेटेल, 15,000 रुपये भेटेल, अशा पद्धतीच्या अफवा काही लोक फैलवतात, 200-200 रुपये लाटताय. म्हणजे तो सीएससी सेंटरवाला फॉर्म भरून देतोय. मी त्या दिवशी आपल्या महिला बाल कल्याणच्या सीओना फोन केला, मी समाज कल्याण अधिकाऱ्यांना फोन केला, राज्य आणि झेडपी अशी योजना कुठेच नाही. काही पण योजना द्यायच्या आणि महिलांना भावनिक करायचं आणि लगेच त्याचे फॉर्म भरून घ्यायचे. ह्या ज्या पद्धतीत चालल्या सीएससी सेंटरच्या माध्यमातून हे लुटालूट आहे, त्याच्यावर गर्दी करणे, पैसे गोळा करणे. आता याच आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचं काम सीएससी सेंटर, काही सीएससी सेंटर, सगळ्यांनी म्हणत आहे, काही सीएससी सेंटरच्या माध्यमातून चालू आहे. याच्यावर व्हिजिलन्स करेल कोण? याच्यावर व्हिजिलन्स कोणाचं आहे? आता हे तुम्ही सांगता की ते यांचं आहे, हे सांगता आपलं आहे, काय लोक सांगता कोणाचं आहे, तर ते आम्हाला त्याचा पता लागत नाही, आम्ही बोलू शकत नाही. शेवटी बोलायला गेलो, बंद झालं की लोक आमच्या नावावर ओरडतात, बोलायचं कोणासाठी? पण या लोकांची जी फसवणूक होते याच्या संदर्भात काहीतरी मला असं वाटतं जिल्हा स्तरावर अतिशय महत्वाच्या पद्धतीमध्ये याच्यात दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये लोकांची लूट होणार नाही अशा पद्धतीने आपण थोडंसं ऍक्टिव्हिटीज केल्या पाहिजे.